सर्वसामान्य जनतेला लढ्यासाठी प्रवृत्त करणारे, माणसाला माणूस म्हणून जगण्यासाठी आत्मबळ असावे लागते अशी शिकवण देणारे, मराठी साहित्याच्या अथांग सागरात लोकभाषा शैलीचे स्वतंत्र भांडार तयार करणाऱ्या संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात एक अविभाज्य घटक असणारे लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची 98वी जयंती व लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी सिन्नर सार्वजनिक वाचनालयात साजरी करण्यात आली.
अण्णाभाऊंनी पोटाची खळगी भरण्यासाठी घरगडी, हमाल, द्वारपाल, कारकून, खाण कामगार, गिरणी कामगार अशी अनेक कामे केली. अशा या लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची 98वी जयंती व लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी सिन्नर सार्वजनिक वाचनालय येथे संयुक्तिक पद्धतीने साजरी करण्यात आली. यावेळी PL Deshpande व वाचनालयाचे उपाध्यक्ष पुंजाभाऊ सांगळे यांच्या हस्ते प्रतिमेचे पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले व त्यानंतर अंबादास भालेराव यांनी उपस्थितांचे गुलाबपुष्प देऊन स्वागत केले. यावेळी वाचनालयाचे अध्यक्ष कृष्णाजी भगत, उपाध्यक्ष पुंजाभाऊ सांगळे, हेमंत वाजे, लोककलावंत अंबादास भालेराव, PL Deshpande, Manish Gujarati, Narendra Vaidya, ज्येष्ठ नागरिक मुश गोळेसर, RK Mungse, Shyamsundar Zalke, Yogesh Kharde आदींसह नागरिक उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
सुमारे 50 वर्षापूर्वी आण्णाभाऊ साठ्यांना प्रत्यक्ष भेटण्याचा योग आला. त्यावेळेला मी नांदगाव तालुक्यामध्ये ग्रामसेवक म्हणून नोकरीला असताना आपल्या मातंग समाजासाठी मोफत गायींचं काहीतरी प्रकरण करण्यासाठी वैतागवाडी यांची वैतागवाडीमध्ये मी गेलो होतो आणि ते प्रकरण करीत असताना आण्णाभाऊ साठे तेथे आलेले होते. त्या लोकांनी मला माझ्याबद्दल माहिती सांगितली. स्वतः त्यांनी मला भेटून माझ्या योजनेची माहिती सांगितली आणि मी त्यांच्यासाठी करीत असलेल्या प्रकरणाची माहिती सांगितल्यानंतर त्यांनी माझ्या पाठीवर हात ठेवला आणि मला शाबासकी दिली. अशा तऱ्हेने मला त्यांना प्रत्यक्ष भेटण्याचा योग आला. काळ्या रंग, छोटीशी मूर्ती आणि आपलं नेहरू शर्ट, त्याला बटणं नसायचे, छाती उघडी असायचे, अशा तऱ्हेचं त्यांचं रूप माझ्या डोळ्यापुढे अजूनसुद्धा आहे.
लोकमान्य टिळक स्मृतिदिनानिमित्त व आण्णाभाऊ साठे, लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आदरणीय पुंजाभाऊ, आदरणीय कृष्णाभाऊ, त्याच्यानंतर आमचे आदरणीय गुरुवर्य देशपांडे, त्याच्यानंतर झळके साहेब, त्याच्यानंतर मुंगशे सर, मनीष गुजराती, गोळे सर काका, त्याच्यानंतर दोडके साहेब, हे सर्वांनी, त्याच्यानंतर योगेश खर्डे, हे सर्व आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल सर्वांचे मी आभारी आहे.
सिन्नर शहरामध्ये सिन्नर सार्वजनिक वाचनालयामध्ये आज लोकमान्य टिळक स्मृती आणि आण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी होत आहे.
नाव घेऊ ना. हा उद्या फोटो आला पाहिजे, पाहतो.
एक आनंदाची बाब आहे. या दोन्ही पुरुषांनी, महापुरुषांनी आपल्या जीवनामध्ये साहित्य क्षेत्रामध्ये जी सेवा केली तिचं मोल अगणित आहे. आणि या निमित्ताने आज वाचनालयाचे अध्यक्ष आदरणीय कृष्णाजी भगत साहेब, ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय पुंजाभाऊ Sangle, Deshpande sir, Zalke sir, doctor Zalke आणि मनीष गुजराती आणि त्याचबरोबर भालेराव साहेब आणि गोळे सर काका या सर्वांच्या माध्यमातून एक अतिशय आनंदाचं वातावरण आहे की स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. त्यांनी लिहिलेलं गीतारहस्य हे अतिशय म्हणजे वाचनीय आहे आणि आज सर्व पिढीला म्हणजे त्याचा मार्गदर्शन रूप आहे. आण्णाभाऊ साठेंनी जी साहित्याची सेवा केलेली आहे, आण्णाभाऊ साठेंनी जवळजवळ 35 कादंबऱ्या लिहिलेल्या आहेत. त्यामध्ये वारण्याचा वाघ, त्यामध्ये किरा, त्यानंतर फकीरा ह्या ज्या कादंबऱ्या आहेत त्याच्यावर जवळजवळ त्यांच्या साहित्याच्या माध्यमातून 12 चित्रपट झालेले आहेत. त्यांच्या ज्या कथा आहेत 300 कथा लिहिलेल्या आहेत. या माध्यमातून त्या 300 कथांच्या माध्यमातून वास्तव जीवन जगलेले आहेत. त्यांनी गोवा मुक्ती संग्राम आणि संयुक्त महाराष्ट्राची चळवळ आपल्या शायरीच्या माध्यमातून जी राज्य पातळीवर आणि जे लोकांना माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होते अकाली यासारख्या लोकप्रिय गीतामधून आपल्या डफावरील थापेमधून यांनी जी साहित्याची सेवा केली, त्याचबरोबर एक प्रबोधनाची जी चळवळ उभी राहिली, आजसुद्धा आपल्या महाराष्ट्राला, पुरोगामी महाराष्ट्राला ती दिशादर्शक निश्चित ठरणार आहे. एवढंच मी या ठिकाणी नमूद करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज 1 ऑगस्ट लोकमान्य टिळक आणि आण्णाभाऊ साठे यांची जयंती. सिन्नर सार्वजनिक वाचनालयात वाचनालयाचे उपाध्यक्ष आदरणीय पुंजाभाऊ सांगळे, के देशपांडे, डॉक्टर साहेब, योगेश खटे, मुख्य सर, आमचे मित्र अंबादासजी भालेराव, श्री मनीषजी गुजराती, गोळे सर काका आणि दोडके साहेब वगैरे हे सर्व मंडळी आज इथं उपस्थित आहेत. दरवर्षाप्रमाणे हा कार्यक्रम आम्ही अतिशय उत्साहात साजरा करत असतो. लोकमान्य टिळक हे खऱ्या अर्थाने लोकमान्यच होते आणि त्यांनी केलेलं जे काम जे आहे स्वातंत्र्याकरता ते अतिशय उज्ज्वल, अतिशय आजही त्यांचं स्मरण करणं म्हणजे उचित आहे. अशा लोकमान्य टिळकांना ह्या वाचनालयामध्ये जयंती साजरी करताना आनंद होत आहे. तसेच आण्णाभाऊ साठे यांचं जीवन तर म्हणजे अतिशय खडतर जीवन, वाटेगाववरून पायी पायी मुंबईला येऊन त्यांनी जे काही काम केलेलं आहे, गिरणी कामगाराचा लढा असो नाहीतर पार रशियात जाऊन त्यांनी कम्युनिस्टाची क्रांती असो, दलिताकरता ह्या सगळ्या वंचित लोकांकरता केलेलं काम हे अतिशय आवडनीय आहे. आजही त्यांचं स्मरण होणं हे उचित आहे आणि सिन्नर वाचनालय दरवर्षी लोकमान्य टिळक आणि आण्णाभाऊ साठे यांचं उचित स्मरण करते. त्यांना आज या सगळ्या वाचनालयाच्या वतीने, सिन्नरकरच्या वतीने त्यांच्या ह्या सगळ्या जीवनकार्याला आम्ही शुभेच्छा देतो. असंच त्यांचं जीवनकार्य पुढील काळातसुद्धा त्यांच्या ह्या सगळ्या कार्याचा तरुण पिढीने सुद्धा चांगला मागावा घ्यावा आणि त्यामध्ये वागावं अशी सदिच्छा व्यक्त करतो.